राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या फिटलाईफ मराठीच्या शेतकरी कट्टा या सिरीजमध्ये, ज्या ठिकाणी आपण मारणार आहोत शेतकऱ्यांशी गप्पा. पुणे जिल्ह्यामधील खेड तालुक्यातील निसर्गरम्य असं कोये गाव. या गावाचं वैभव म्हणजे ग्रामदैवत असलेलं शिवकालीन असं भैरवनाथाचं मंदिर, हनुमान मंदिर, शंकराचं मंदिर आणि या गावची शाळा, ज्या ठिकाणी शिकून येथील मुलं राज्य पातळीवर नव्हे तर देश पातळीवर आपल्या गावाचं नाव रोशन करत आहेत. या गावात प्रामुख्याने भात शेती केली जाते आणि हो, तीही पारंपरिक पद्धतीने बरं का. अभिमानाची गोष्ट म्हणजे या गावाचा इंद्रायणी तांदूळ महाराष्ट्र नव्हे तर पूर्ण देशभर विकला जातो. या शेतकरी कट्ट्याच्या माध्यमातून आपण आज या गावातील काही शेतकऱ्यांशी चर्चा करणार आहोत आणि काही महत्त्वाच्या अशा प्रश्नांची उत्तर मिळवणार आहोत. त्याचबरोबर एक अशा शेतकऱ्याशी बोलणार आहोत ज्याने अवघ्या 2 वर्षात आपल्या मेहनतीच्या जोरावर या गावचा इंद्रायणी तांदूळ पूर्ण देशभर पोहोचवला आहे. चला तर मंडळी, मग सुरू करूया.